नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. इफ्तार पार्ट्या सुरू झालेल्या आहेत. रमजानचा पवित्र महिना आहे आणि नुकतंच महाकुंभचं महापर्व होऊन गेलेलं. आम्ही एक फार साधा मुद्दा उपस्थित करत होतो. कुठल्याही धर्माच्या संदर्भामध्ये तुम्हाला आस्था आहे का नाही, तुम्ही प्रत्यक्ष स्वतः धार्मिक आहात की नाही, हा मुद्दा फार वेगळा आहे. जे समाजामध्ये वावरत आहेत, मग ते राजकीय क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, सांस्कृतिक क्षेत्र असो, या सगळ्यांवरती नकळतपणे एक जबाबदारी असते की तुम्ही लाखो करोडो लोकांच्या हे जे आस्था विषय आहे त्यांच्यासाठीचा तो जिव्हाळ्याचा विषय आहे, त्याची किमान कदर करा. आणि जर काही नाही झालं तर तुम्ही ह्याच्यावरती विनाकारण टीका करू नका सार्वजनिक ह्याच्यामध्ये. एखाद्यानं अभ्यास करून तर्क कठोरपणे काही मांडलं तर ती एखाद्या वेळेस त्याच्यापुरती आणि वेगळी गोष्ट झाली, पण सर्वसामान्य पातळीवरती लोकनेते, कलाकार या सगळ्यांकडून अपेक्षा ही असते की त्यांनी बहुतांश लोकांच्या भावनांचा भावनाची कदर करा. महाकुंभला अतिशय घाणेरड्या पद्धतीनं मृत्युकुंभ म्हणायचं, महाकुंभावरती टीका करायची. सनातन म्हणजे डेंग्यू, मलेरिया, एड्स कसा आहे, कोरोना कसा आहे, इतक्या पद्धतीने घाणेरडी अशी टीका करायची. कृष्णानं अर्जुनाला जिहाद शिकवला, म्हणजे हे ज्या सगळ्या पद्धतीने जाणीवपूर्वक हिंदू धर्माला टार्गेट केलं जातं त्याच्यावरती आक्षेप. तुम्ही प्रत्यक्ष कुंभमध्ये जा किंवा नका जाऊ, किंवा बावीस जानेवारीला मागच्या रामलल्ल्याच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली तेव्हापासून वारंवार आमंत्रण देऊन सुद्धा काँग्रेसी तिकडे फिरकलेले नाहीत. आणि तेव्हा त्यांनी अशी वक्तव्य केली होती की हे तर भाजपचं आहे, आम्ही जेव्हा जायचं तेव्हा आमच्या मनानं जाऊ, हे बोलवणारे कोण? ते ठीक आहे. आज एक वर्ष उलटून गेलं, तुम्हाला त्या राम मंदिरात जायला वेळ मिळाला नाही. महाकुंभचं इतकं मोठं पर्व झालं, तुम्हाला त्या पवित्र पर्वामध्ये जाऊन स्नान करायला वेळ नाही, पण त्यावर टीका करायला वेळ आहे. आता जो आमचा आक्षेप आहे, तुम्हाला मी हा फोटो दाखवतो. काँग्रेसच्या वतीनं इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्या इफ्तार पार्टीला मल्लिकार्जुन खडगे, सोनिया गांधी, जया बच्चन ह्या कशा उपस्थित होत्या त्याचा तो हा फोटो आहे. जुने काही फोटो मी तुम्हाला दाखवतो. अगदी या छत्रपती संभाजीनगरमध्ये कुराणच्या बाबतीमध्ये माननीय जाणते राजे शरद पवार असं म्हणाले होते की तो इस्लामचा त्यांचा अंतर्गत प्रश्न.
जेव्हा की सार्वजनिक पातळीवरचे त्याचे परिणाम समोर येतात, गुस्ताखे रसूल की एक ही सजा, सरतन से जुदा सरतन से जुदा म्हणत लोकांचे मुंडके कापल्या गेलेले आहेत. नुपूर शर्मांना आजही अज्ञातवासात राहावं लागतं आहे. ह्याचे सार्वजनिक परिणाम जेव्हा दिसतात किंवा वक्फ वरती तर काय गोंधळ चालू आहे सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी शेकडो एकर जमिनी, हजारो एकर जमिनी कशा लाटलेल्या आहेत, तर त्याचं सगळं प्रकरण त्याच्यानंतर आता ते विधेयक संसदेमध्ये आहे. तरी शरद पवार असं म्हणतात की त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आमचा आक्षेप इथे आहे, तुम्ही प्रत्यक्ष महाकुंभाला जाऊ नका, पंढरपूरच्या विठ्ठलाची पूजा करू नका, तुम्ही राम मंदिरात जाऊ नका, तुमचा प्रश्न. कुणी राम मंदिरात गेला किंवा नाही गेला म्हणून हिंदू ठरत नाही, कारण की आपण तशा पद्धतीचे कट्टरपंथी नाही आहोत. उदारमतवादी असा हा सनातन असा हा धर्म आहे, जीवन पद्धती आहे धर्म म्हणण्याच्या पेक्षा. पण त्यांना तुम्हाला टीका करायची आहे आणि दुसरीकडं ज्यांनी मागितलेलं पण नाही, ज्यांनी विचारलेलं पण नाही, ते तुम्हाला होंगून विचारायला तयार नाही, तर तुम्ही मात्र इफ्तार पार्ट्या करायला लागला, पांढऱ्या फर टोप्या घालायला लागला, जाळीच्या टोप्या घालून मिरवायला लागला. हे काय? इफ्तारचा तर खरं तर मूळ अर्थ असा आहे की ज्यांनी तो रोजा ठेवलेला आहे त्याला ती इफ्तारी करण्याचा अधिकार आहे, हक्क आहे. मी समजा रोजा ठेवलेला नाही तर मी इफ्तार पार्टीमध्ये जाऊन करू काय? ती काय बाकीच्या सारखी उगाच फुकट जाऊन खायची पार्टी नाहीये ती. इफ्तार पार्टीला एक विशिष्ट धार्मिक असा अर्थ आहे. तेव्हा बरं भारतातच काय, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा तथाकथित लिब्रांडो निर्भय बनवून इफ्तार पार्टी ठेवल्या आणि एकमेकांच्या तोंडात घास भरून त्याचे फोटो काढून घेतले. अरे पण तू रोजा ठेवला होतास का? तू जर रमजानचा उपवास करणार असशील, केला असशील तर तू त्या इफ्तार पार्टीमध्ये गेला आणि अन्न ग्रहण केलं, याला काही अर्थ आहे. तर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे भारतीय मुसलमान त्या फोटोमध्ये तथाकथित जे महाराष्ट्रातले स्वतःला मुस्लिम सुधारणावादी म्हणून घेणारे कार्यकर्ते आहेत ना, त्यांच्याबद्दल बोलतो. त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की तुम्हाला दर्गा पूजक असलेले मुसलमान जे आहेत ते तुमचे जवळचे मुसलमान आहेत असं वाटतं का? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे काही तथाकथित पुरोगामी हिंदूच हा भंपकपणा करतात असं नाही, सुधारणावादी मुसलमान सुद्धा तेवढेच भंपक आहेत. जेव्हा की कुराणमध्ये प्रत्यक्षामध्ये कुठल्याही दर्गी दर्गे, मजारी, मकबरे, कबरी यांचा पूजा करा असं सांगितलेलं नाही, उलट विरोध केलेला. खुद्द महम्मद पैगंबर साहेबांची कबर सुद्धा उद्ध्वस्त करून टाकणारे ही लोक आज संपूर्ण भारतामध्ये शेकडो, हजारो, लाखो दर्गे आहेत, मजारी आहेत, मकबरे आहेत. मग हे सगळे हे उद्ध्वस्त करणार का, ह्यांनी उत्तर द्यावं.
जे इस्लामला मंजूर नाही ते प्रत्यक्ष आहे. दर्गा पूजक असे जे मुसलमान आहेत, तो शब्द त्यांनीच वापरलेला म्हणून मी दर्गा पूजक असा शब्द वापरतो. आणि असे जे सगळे दर्गे आहेत, त्या ठिकाणचे जे सगळ्या सुफी परंपरा आहेत, त्या ठिकाणचे जे उरूस भरतात, त्या ठिकाणचं संदल म्हणजे जी मिरवणूक निघते, त्या ठिकाणी ज्या पद्धतीच्या कव्वाल्या होतात, त्या ठिकाणी ते सुफी सगळे भजनं सादर होतात. मग ह्याच्या संदर्भामध्ये हे कट्टरपंथी स्वतःला म्हणून घेणारे किंवा हे सगळे जे काही पुरोगामी मुसलमान आहेत ते सगळे, यांचं उत्तर काय मला सांगा. दमादम मस्त कलंदर हे जे सिंधी भजन आहे ते त्या कराचीच्या शाहबाज कलंदरच्या दर्ग्यामध्ये गायला गेलेलं होतं. ते त्या ठिकाणी गायला गेलं म्हणून ह्याच कट्टरपंथी अतिरेक्यांनी त्यांच्यावरती गोळीबार केला. ऐंशी सुफी त्या ठिकाणी, एक्क्याऐंशी का ब्याऐंशी संख्या आहे, त्यांचा मृत्यू झाला. सगळीकडं लाल चिखल झाला अक्षरशः. संध्याकाळी ते भजन गायलं जातं त्या ठिकाणी आणि ते नाचतात बेधुंद होऊन दमादम मस्त कलंदर. दुसऱ्या दिवशी त्या शहाबाज कलंदरच्या दर्ग्यामध्ये संध्याकाळी अजूनही ती सगळी जागा स्वच्छ झालेली नसताना, अजूनही पूर्ण रक्त पुसल्या गेलेलं नसताना सुद्धा त्या ठिकाणचे जे त्या दर्ग्याचे भक्त असलेले मुसलमान आहेत, भक्त, त्या सगळ्यांनी दुसऱ्या दिवशी पण संध्याकाळी ती प्रार्थना तशाच पद्धतीनं साजरी केली. आता ह्या सगळ्या तथाकथित पुरोगाम्यांनी उत्तर द्यावं की तुम्हाला हे मंजूर आहे का नाही, हे मी सांगत नाहीये. विल्यम डार्लिम्पल नावाचा जो परदेशी पत्रकार आहे तो सातत्याने भारतात आणि भारतीय उपखंडामध्ये कट्टरपंथीयांनी जे प्रत्यक्ष हल्ले केलेले आहेत, कुणावरती, दर्ग्यांवरती, कुणावरती, हे प्रत्यक्ष जे सुफी संगीत आहे त्याच्यावरती कुणावर हल्ले केले, या सुफी संगीतामध्ये जे वाद्य वापरली जातात त्याच्यावरती हल्ले केलेले आहेत. काही दुर्मिळ वाद्य नष्ट करून टाकलेली आहेत. जवाद शरीफ नावाचा एक तरुण पोरगा संशोधक ज्यानं आता तो पाकिस्तानमधून पळून गेला शेवटी जीवाच्या भीतीनं, संपूर्ण पाकिस्तान प्रांतामध्ये जी सगळी वाद्य ही दुर्मिळ झालेली तर ज्याच्यावरती हल्ले होत आहेत त्यांच्यावरती इंडस ब्लू नावाची फिल्म केलेली आहे, नेटवरती उपलब्ध आहे, जरूर बघा. काय तुम्ही बोलणार आहे त्याच्यावरती? ह्याच्यात कुठेच हिंदूचा काही संबंध नाहीये. आज हा जो भंपकपणा इफ्तारच्या नावानं हे टोप्या घालून जे करायला लागलेत, यांनी याचं उत्तर द्यावं की ही जी परंपरा भारतीय उपखंडात मोठ्या प्रमाणात आहे, बाहेर एवढी नाही. त्या बावीस ख्वाजांमधले सतरा नंबरच्या मोईनुद्दीन चिश्तीपासून सतरा, अठरा, एकोणीस, बावीस, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, सहा जे ख्वाजा आहेत ते भारतातले आहेत. भारतामध्ये ते दर्गे आहेत. निजामुद्दीन आवली आहे, मोईनुद्दीन चिश्ती आहे, जैनुद्दीन चिश्ती आहे, बुरहानुद्दीन गरीब आहे, बख्तियार काकी आहे. हे सगळे असे सहा ख्वाजा चिश्ती परंपरेतले मोठे दर्गे याच ठिकाणी आहेत भारतामध्ये. यांचे जे सगळे उरूस आणि उत्सव साजरे होतात, संदल निघतात, त्या ठिकाणी कव्वाल्या होतात, नवस बोलले जातात, कबरीवरती चादर चढवली जाते, जी मंजूरच नाहीये इस्लामला. तुम्ही काय बोलणार त्याच्या संदर्भामध्ये? आज हे जे टोप्या घालून इफ्तारच्या पार्ट्या जोडणाऱ्यांनी ह्याचं उत्तर द्यावं. तुम्ही गेलात उलट चांगली गोष्ट आहे. ईद ए मिलाद मोहम्मद पैगंबर साहेबांचा जन्मदिवस साजरा करत नाहीत, केल्या जात नाही का? तर कोणाचे वाढदिवस किंवा त्याची जयंती पुण्यतिथी साजरी करायची पद्धत इस्लाममध्ये नाही. हे सगळं समोर येत असताना भारतातले मुसलमान हे बहुतांश करून हे बाटलेले आहेत. मूळचे हिंदू होते आणि ते नंतर त्यांनी इस्लाम स्वीकारला. पण असं करत असताना आपल्या ज्या मूळ परंपरा आहेत साधू संतांच्या, आपण समाध्या बांधतो, त्यांच्या जयंती पुण्यतिथीला उजरो उत्सव साजरा करतो, ही ती परंपरा आहे, ती साजरी होते आहे इथं. आपल्याकडे जी भक्ती संप्रदाय जो आहे, ज्यानं भजनातून कीर्तनातून मोठ्या प्रमाणामध्ये ही सेवा रुजू केली. रंगभोग आणि अंगभोग असं म्हणत असताना रंगभोग म्हणजे देवासमोर गायन वादन नृत्य करणे, ही परंपरा आपल्याकडची आहे, सनातन आहे, ती पूर्णच्या पूर्ण सुफींनी उचलली, जी इस्लामला मंजूर नाहीये. पण ह्याच्याबद्दल हे काहीच बोलत नाही, यांना काही माहिती नाही. फक्त इफ्तारीच्या त्या टोप्या घालायच्या, पांढऱ्या टोप्या नाही तर फर टोप्या घालायच्या आणि त्यांच्याकडं पाट्या झोडायच्या, ज्याचा त्यांना काहीच अर्थ माहिती नाही स्वतःला. हे जे नाटकं आहेत आणि यांच्यासाठीची वाईट गोष्ट अशी, तुम्ही किती नाटकं करा, जर तुमच्या समोर जेव्हा दुसरा कट्टरपंथी मुसलमान उमेदवार हा पर्याय असला की हे सगळे तथाकथित तुमचे मतदार तिकडे वळतात, हे मालेगावनी सिद्ध करून दाखवलंय. लोकसभा निवडणुकीला फायदा झाला आणि एकाच मतदारसंघाच्या जीवावरती काँग्रेसचा खासदार निवडून आला, त्याचा दुसरा बदला लगेच विधानसभेमध्ये घेतला आणि त्या ठिकाणी काँग्रेस आणि बाकी सगळ्या सेक्युलर पक्षाच्या उमेदवाराचं टाबडं वाजलं आणि कट्टरपंथी इस्लामचा उमेदवार निवडून आला. दोन नंबरचाही इस्लामचाच उमेदवार होता. ही सगळी मतं तिकडे निघून गेली. हे जे ढोंग इस्लामच्या नावाखाली, इफ्तारच्या नावाखाली आता चालू आहे, त्याचा कुठलाही राजकीय फायदा आता होताना दिसत नाही. ही यांची खरी तडफड आहे. इथेच थांबूया. नमस्कार.